माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणला हर्षान. तोरण बांधिले घराला शोभा वाढवी मालाची, तोरण बांधिले घराला शोभा वाढावी मालाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका देव माझा, त्याचा वाटे आम्हा हेवा, नको मागन काही आता, द्या सुखाचा मज ठेवा. राजेश अर्पितो सुमने सचिनच्या काव्याची, राजेश अर्पितो सुमने सचिनच्या काव्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मान पहिला पूजनाचा, शुभ दिनी शुभ कार्याला, लाडू आणि मोदक देऊ आवडीने खायला. ज्योत पेटवू दिव्याची समईच्या मातीची, ज्योत पेटवू दिव्याची समईच्या मातीची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची.